30 मोटरसायकल एक ट्रॅक्टरसह मोटरसायकल चोरणारे चोरटे पवारवाडी मालेगाव पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ आणि अंमलदार चोरीच्या मोटरसायकलच्या गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेल्या माहितीनुसार शहेजाद सय्यद एकबाल आणि शेख युसुफ शेख अयूब यांना संवद गाव येथे आता परिसरात सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि सखोल चौकशी केली असता त्यांनी शेख नजीम अब्दुल हमीद आणि प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण यांनी मिळून नाशिक जिल्ह्यात तसेच मालेगाव तालुका आणि शहर परिसरातून 30 मोटरसायकल, वैयक्तिक ट्रॅक्टर चोरी केल्याची कबुली दिली आणि सदर आरोपितांकडून 30 मोटरसायकल आणि ट्रॅक्टर ताब्यात घेतला असता त्यांच्या कबुलीवरून पवारवाडी छावणी, मालेगाव कॅम्प, नांदगाव, निफाड, पिंपळगाव, कळवण, चांदवड, पंचवटी, धरणगाव, जळगाव अशा पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेले गुन्हे उघडकीस आले आहेत. अजून चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे आणि सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तकबीर सिंग संधू तसेच मालेगाव शहर पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांच्या पथकाने केलेलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.